शिवसेनेचा वाघ आहे, जोरदार टाळ्या द्यायच्या आहे. आणि प्रतिमांना माल्यार्पण करण्यासाठी साहेब जातील. सन्मान आणि सत्कार. होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर धनुर्धारी एकलव्य, भगवान बिरसा मुंडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सन्मानार्थ विनम्र भावनेने लीन होत आहेत महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे आणि एकनाथरावजी सुभाषराव शिंदे. मनोज चौधरी आणि व्यापारी मंडळ यांच्याकडून.
एवढ्या लोकांनी मतदान केलं तरी मंजुळाताई जिंकून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या लाडक्या बहिणीची राम बघा कुठपर्यंत आहे. या लाडक्या बहिणींच्या योजनेला विरोध केला, विरोध केला, कोर्टात गेले. हे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, लाडक्या बहिणींची योजना बंद झाली पाहिजे म्हणून काय केलं? लाडक्या बहिणींना काय भीक देताय, लाच देताय, विकत देताय? अरे तोंडाला येईल ते तुम्ही बोलला, तुम्हाला थोडी जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे. आणि आता सांगता आमचं सरकार आल्यावर आम्ही या योजनांची चौकशी करू, या योजना बंद पाडू, या योजनेमध्ये ज्यांनी पैसे दिले त्यांना जेलमध्ये टाकू. हे असलं सरकार कधी बघितलं होतं? आज आम्ही या ठिकाणी वचननामा काढला. हा वचननामा महायुतीचा आहे, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं तुम्हाला 1,500वर आम्ही ठेवणार नाही, तुम्ही ताकद वाढवली, योजना वाढेल. आता आम्ही 1,500चे 2,100 रुपये करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय घेतला.
12,000चे 15,000, प्रधानमंत्र्यांचे 6, आपले 6 होते, आपण 15,000 करतोय. आजच मी पियुष गोयल यांच्याबरोबर बोललो. आपलं सोयाबीन काही ठिकाणी आहे, काही भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीन आणि कापसाचे जे पिकांचं मिनिमम सपोर्ट प्राईसच्या खाली आले, त्यांना देखील केंद्राने सांगितलं जेवढी केंद्र लागतील तेवढी केंद्र उघडा आणि सोयाबीनचा खाली आलेला भाव त्याला मिनिमम सपोर्ट प्राइस द्या आणि त्याला 4,892 कोटी रुपये, 4,892 रुपये आणलं. आणि मी देखील जेवढी कामं आणली ती करण्याचा प्रयत्न केला. हा एकनाथशिंदे विकासामध्ये कुठलाही हात आकडता घेणार नाही. हे सरकार आपलं जे आहे हे महायुतीचं सरकार आहे आणि म्हणून मी आहे, देवेंद्रजी आहे, अजितदादा आहे, आम्ही गेले 2-2.5 वर्ष जे काम करतोय, मला सांगा इतक्या वर्षात कधी झालं होतं एवढं काम या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं? 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीने सगळ्या कामाला स्टे दिला, सगळी कामं बंद पाडली, याला स्टे, त्याला स्टे, तो काम बंद, हे काम बंद. आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यावर हे बंद करू, ते बंद करू. अरे चालू काय करणार ते तर सांगा. सरकार काय बंद पाडायला येतं का लोकांची कामं चालू करायला येतं? आज मी सांगतो 2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकारने काय काम केलं ते सांगा आणि आम्ही सांगतो महायुतीने 2-2.25 वर्षात काय काम केलं ते आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, कळू द्या लोकांना या महायुतीचं काम. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, लाडकी बहीण योजना आपण केली, लाडकी बहीण भगिनी आता जागा झालाय, कोण आपला आहे कोण परका आहे याची जाण त्याला झाली आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, वर्षानुवर्ष त्याला दुर्गम भागात अडकवून त्याच्या जमिनी हडपण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं, त्याला अटकाव करायचा आहे, त्याला बंदी घालायची आहे, त्याला हद्दपार करायचं आहे, तर महायुतीच्या आपल्या उमेदवार मंजुळा ताईंना तुम्हाला निवडून द्यावं लागेल. तिथल्या माणसाचा साक्रीचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा, त्यांचं नशीब आपल्याला.